नमस्कार मंडळी, तर आज झाली आहे सकाळ. आज जाणार आहेत नवरोबा, म्हणून आम्ही सकाळपासूनच थोडं डल डल वाटतंय. मी बघा चहामध्ये श शंकरपाळी सोक करून खाल्ली आणि ते जिरा बटर पण, ते सुकलेले पाव बरं का. ते लहानपणापासून असंच खायचो ना, असंच छान वाटतं. मग संध्याकाळी तयार झाले, नवरोबांना सोडायला जायचं आहे तिथं हायवेवर, तिथून ते एस टीने जातील. सामान पॅक करतायत. चार पाच दिवस आमच्यासोबत होते, छान वाटत होतं. आज त्या लगेच करमत पण नाही, माहेरी यायचं पण असतं आणि नवऱ्याशिवाय करमत पण नाही. असं आहे का तुमचं पण? चालले ते, त्यांना सोडून येते हायवेवर. पप्पा मम्मी पण आले बाय करायला. स्कूटी घेऊन चालले. विश्वम पण पप्पांना बाय करतोय. त्याला घेऊन जाणार होतो पण नंतर कॅन्सल केलं, ऊनच आहे, पाच वाजले तरी पण. म्हटलं तू नको येऊ, तू इथंच थांब, मी येते लगेच सोडून. एक अर्धा तास तर लागतो तिकडं जायला. मग तो म्हटला ठीक आहे, मी बाबांसोबत थांबतो. पप्पांना म्हटलं बाय कर, तू इथूनच बाय कर. मग तो बाय, त्याच्या पप्पांसारखाच त्याचा पण स्वभाव आहे इमोशनल. बघा बापले क किसी करून घेऊ राहिले, कधी येणार कधी येणार, घ्यायला येतील असं बोलले आणि येतील ते. तो त्याला इथं खेळण्यासाठीच आम्ही आणलं आहे खरं तर. गावाकडं मातीत खेळला पाहिजे चांगला, म्हणूनच तर इकडं आणतो आम्ही त्याला. चाललो आहे आम्ही गाडीवर बसून हायवेवर. हायवेवर आलो आहे, पण आल्या आल्या नुसती बॅग काढली आणि लगेचच एस टी आली. म्हटलं अरे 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 अरे, पटकन घाई घाई झाली. एक शॉटच घेत होते तोपर्यंत. ते म्हटलं अगं एस टी आली. मी लगेचच म्हटलं बापरे, चला बाय केलं. ते शूट नाही करता आलं, गेले. मग मी काय लगेचच घरी आले. हा एकटा खेळतोय. संध्याकाळ झाली. तो म्हटला की एवढ्या लवकर कशी आली मम्मा तू? म्हटलं त्यांना लगेचच गेल्या गेल्या एस टी भेटली, मग मी तरी काय करणार तिथं थांबून, मी आले. मग आता आम्ही थांबू पंधरा वीस दिवस. त्याची जूनमध्ये शाळा उघडलच, तेव्हा जावंच लागेल. संध्याकाळी काय बोर होतं आहे. आज बाजार होतं पण आम्ही काहीच नाही आणलं, फक्त भेळ आणली. भेळ खाते.